नमस्कार मित्रांनो, माझे नाव ओंकार परमेश्वर घोळवे. मी जय हिंद विद्यालय ज्युनियर कॉलेज पिंपरी येथे विज्ञान शाखेमध्ये शिकत आहे. मी आता बारावीला आहे. मी आज तुम्हा समोर शेतकरी जगाचा पोशिंदा या विषयावर तुम्हाला काही महत्वाचे सांगणार आहे, तेही फक्त आणि फक्त शेतकरी याच विषयावर. शेतकरी हा आपल्या जगाचा पोशिंदा आहे. ना बिर्ला ना बाटा, ना बिर्ला ना बाटा, ना बाटा ना टाटा, ना बिर्ला ना बाटा, ना बाटा ना टाटा, फक्त आणि फक्त शेतकरी हाच आपल्या समाजाचा बायोडाटा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असतं, आपल्या कोरोनामुळे तीन ते चार महिने लॉकडाऊन पडले होते. तेव्हा अख्खा भारत देश थांबला होता, तेव्हा अख्खा भारत देश थांबला होता. पण माझा शेतकरी राजा तेव्हा सुद्धा त्याचे काम चालू होते आणि त्या शेतकरी राजाने केलेल्या कामामुळेच तेव्हा अख्खा भारत देश जगत होता. तेव्हाच माझा अख्खा भारत देश जगत होता. जगद्गुरु संत तुकाराम आठवतात. मित्रांनो, मला विश्वाचा विचार करताना जगद्गुरु संत तुकाराम आठवतात. संत तुकारामांकडे खूप सातबारे होते. त्यांनी ते सातबारे इंद्रायणी नदीमध्ये बुडवून टाकले आणि अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, कर्जमुक्त करून टाकले. मित्रांनो, मला विश्वाचा विचार करताना छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, ज्यांचे नाव घेता घेता रक्तामध्ये एक सळसळ भरून येते, आपल्यामध्ये जोश येतो. आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं स्वराज्य निर्माण करून दिलं. शेतकऱ्यांना कर्जमुक्त तर केलंच, कर्जमाफी तर कितीतरी दिल्या, परंतु त्यांना कधीही कर्ज घेण्याची वेळच येऊ दिली नाही. असा तो माझा छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो मित्रांनो मला विश्वाचा विचार करताना महात्मा ज्योतिराव फुले आठवतात, त्यांनी शेतकऱ्यांना आसरो दिला. मित्रांनो, मला विश्वाचा विचार करताना तो युपीचा शेतकरी आठवतो. मला विश्वाचा विचार करताना तो युपीचा शेतकरी आठवतो, ज्याच्या फक्त त्याच्या वाटेला बारा रुपये त्र्याण्णव पैसे एवढीच कर्जमाफी आली. कशामुळे? कर्जमाफीमुळे. मित्रांनो, मला विश्वाचा विचार करताना तो पुढारी आठवतो. तो म्हणतो, शेतकरी हा कर्जापायी नाही, प्रेमापायी आत्महत्या करतो. गद्दार माझा बाप कधीच नव्हता, गद्दार माझा शेतकरी कधीच नव्हता. गद्दार आहे तो इथला माणूस, गद्दार आहे ती इथली माती. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करून दिलं, तेव्हा तर खूप इंग्रजांचा काळ होता, तेव्हा अनेक जण अनेक जण आपल्या भारतावर आक्रमण करत होते. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी जर शेतकऱ्यांना कर्जमाफी, कर्जमुक्ती करून दिली, कर्ज घेण्याची वेळच येऊन दिली नाही, तर आजची तर आधुनिक वेळ आहे. शेतकरी आत्महत्या करतोय का करतोय? अरे शेतकरी आत्महत्या करतोय का करतोय? शेतकऱ्यांची ही परिस्थिती आपल्यावर अवलंबून आहे. तिलाच बोललो तो, ना बाटा ना टाटा, ना बाटा ना टाटा, ना बाटा ना टाटा, ना टाटा ना बाटा. आपल्या समाजाचा खरा आणि खरा आणि खरा फक्त शेतकरी हाच बायोडाटा, शेतकरी हाच बायोडाटा. मित्रांनो, मला पाचवीत असताना एक कविता होती, माझा बाप शेतकरी. ती कविता मला या क्षणी आठवते. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळीला रात दिस कामधंदा. मित्रांनो, ही कविता वाचली ना अख्ख्या अक्षरशः काटा उभा राहिला. मित्रांनो, आज खूप शेतीमध्ये खूप तंत्रज्ञान आले, खूप म्हणजे खूपच तंतु ते तंत्रज्ञान आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. याचं कारण मी तुम्हाला आता सांगतो. मी मागच्याच वर्षी एकदा पेपरमध्ये बातमी वाचली की राज्य सरकार सोळा हजार सरकारी शाळा बंद करणार आहे.
शेतकरी राजा आपल्या मुलाला पैसा नसल्यामुळे कुठे घालणार? सरकारी शाळेमध्ये घालणार. आता सरकारी शाळेमध्ये घातल्यावर तुम्हाला सांगतो, जर सरकारी शाळा या सरकारने बंद केल्या तर मी तुम्हाला सांगतो तो प्रायव्हेट स्कूलमध्ये घालणार. पण प्रायव्हेट स्कूलमध्ये गेल्यावर एक दहा लाख वीस लाख असे डोनेशन मागणार. एवढे डोनेशन देणार सरकारी राजाला आपल्या पिकाला खर्च नाही तर ते डोनेशन देणार कुठून? मित्रांनो, यावर कुणीतरी विचार केला पाहिजे. शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ काय येते? कर्ज मागण्याची वेळ काय येते? मित्रांनो, शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती करणं आणि कर्जमाफी करणं यात खूप मोठा फरक आहे. मित्रांनो, भिकाऱ्याला भीक मागणं, त्याला भीक देणं म्हणजे सेवा झाली आणि त्याला भीक मागण्याची वेळच नाही ना आली, याला परिवर्तन म्हणतात. मी जनरल नॉलेजचा एक प्रश्न आठवतो, भारताचं सोनं काय? भारताचं सोनं आहे कापूस. अरे पण त्या कापसाला दहा हजारचा भाव देता तुम्ही, मग काय फायदा काय? मित्रांनो, मला अजून एक आठवतं मित्रांनो मला अजून एक आठवतं आज टीव्हीवर खूप जाहिराती येतात, मॉडेल्स जाहिरात करतात, परंतु कितीतरी जाहिरात करतात, प्रोडक्टच्या जाहिरात करतात, नवीन नवीन गाड्यांच्या जाहिरात करतात, होंडा सीडी हंड्रेड कितीतरी गाड्यांच्या करतात, शाईनच्या करतात. परंतु मित्रांनो विचार करा, कधीतरी आतापर्यंत झाले का शेतकऱ्यांनी असं असं पीक काढले आणि त्या पिकावरची कधी जाहिरात आली आहे का? तुम्ही ऐकलंय कधी ही अशी जाहिरात बघितली का? हे आपल्या आजची परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती बदलली पाहिजे. तर कालपर्यंत गणिताचा मध्ये प्रश्न होता, शेतकऱ्याच्या रामाने अमुक अमुक व्यापाऱ्याकडून कर्ज घेतले तर तो दोन वर्षानंतर किती व्याज दराने त्याला पैसे परत करेल? पण आतापर्यंत कधीच असा प्रश्न मला आतापर्यंत कधीच प्रश्न असा पडला नाही की शेतकऱ्याच्या रामाने या व्यापाऱ्याला असे असे कर्ज दिले आहे आणि असं असं त्याला व्याजदर मिळणार आहे, तर ते टोटल किती, एकूण किती व्याजदर? मग ते असं आहे, मला शिक्षणाने एक सांगितलं की शेतकरी हा कर्ज घेण्यासाठीच फक्त जिवंत आहे, कर्ज घेण्यासाठीच जन्माला येत आहे, पण तो कर्ज देण्यासाठी कधीच जन्माला येत नाही. अरे आपल्या सर्वांनी हीच तर परिस्थिती बदलली पाहिजे. जेव्हा माझा शेतकरी राजा जेव्हा माझा शेतकरी राजा आंदोलनासाठी, हमी भावासाठी रस्त्यावर येतो, तेव्हा आमचा नेता म्हणतो की जर कर्जमाफी दिली तरी याची तुम्ही काय हमी देता की आत्महत्या होणारच नाही? याची काय हमी देता की तुम्ही शेतकरी राजा आत्महत्या करणारच नाही? यावर माझा प्रिय कवी अध्यक्ष महोदय खूप असं भारी म्हणतो. अध्यक्ष महोदय, मी ऐकले की आपली हे आता युग डिजिटल करणार आहात. करा, बेशक करा, तुमचं हे युग डिजिटल करा, चांगलंच आहे ना. मग तुम्हालाही काही चिंता नाही आणि शेतकरी राजालाही काही चिंता नाही. तेव्हा मग ऑनलाईनच पेरा आणि ऑनलाईनच खा. मग आमच्या डोक्यालाही कोण हे कणकण नाही आणि शेतकऱ्याच्याही डोक्याला कणकण नाही. ना आत्महत्या येणार, ना कर्जमाफी येणार, नाही कर्जमुक्ती येणार. तर प्रिय कवी खूप भारी म्हणतो, अध्यक्ष महोदय ऑनलाईनच पेरा आणि ऑनलाईनच खा. मित्रांनो, तुम्हाला आता मी काही कारणे सांगतो. आता मोठ्या मोठ्या कंपन्या येत आहेत, मोठे मोठे कारखाने येत आहेत, पण या कारखान्यांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि त्यामुळेच पर्यावरणाच्या ऱ्हासामुळेच पाऊस येत नाही आणि तो पाऊस न आल्यामुळेच त्याला पाणी न मिळाल्यामुळे अनेक पिके उद्ध्वस्त होतात. तो बेर पेरणी तर करतो, परंतु त्यातून बीजच उगवत नाही, त्यातून रोपच येत नाही. तुझी शेती त्याचा पूर्ण गे उद्व इन्व्हेस्ट केलेला पैसा उद्ध्वस्त होतो मित्रांनो. आणि जर एखाद्या वेळेस पाऊस आलाच तर त्याला हमी भावच मिळत नाही. मित्रांनो, साध्या किराणा दुकानात गेला ना तुम्ही तर त्याचा माल किती रुपयाला विकायचा ही त्याच्या हक्कात असते, त्याचा अधिकार असतो. तो त्याच्या मालाचा भाव स्वतः ठरवू शकतो. पण माझ्या शेतकरी राजाला आहे का अधिकार? हा अधिकार मी सगळ्यांना विचारतो, माझ्या शेतकरी राजाला आहे का अधिकार की तो त्याच्या भावात त्याच्या मालाचा भाव स्वतः ठेवू शकतो का? मैं जाता हूँ बाजार में सब्जियां खरीदने, किसानों के सूखे खेतों से गद आता है. जब मैं जाता हूँ बाजार में सब्जियां खरीदने, किसानों के सूखे खेतों से गद आता है. क्या सरकार ने भी खूब कर्ज माफी की है जो अब तक सिर्फ कागजों पर उतरी है? क्या सरकार ने कर्ज माफी की है, अब तक सिर्फ कागजों पर उतरी है? जय हिंद, जय महाराष्ट्र.